तर आपण हे वाटणाचं साहित्य घेतलंय बघा. हे बघा, एवढं पाववाटी एवढं खोबरं आहे आणि एवढी एवढी कोथिंबीर आहे, मुठभर एवढी एवढी कोथिंबीर आहे, छोटी मूठ. आणि या बघा एवढ्या एवढ्या मिरच्या आहेत, म्हणजे दोन दोन एक मिरच्या असतील, जास्ती नाही आहेत बघा. या कढीच्या आतमध्ये वाटणात घेणार ना म्हणून, कारण आपण वरनं पण मिरची फोडणीत टाकणार आहोत. आणि हे आळं आहे, म्हणजे आळं, मिरची, कोथिंबीर आणि खोबरं आणि एक चमचा जिरं, एवढं आपण पहिला वाटून घेणार आहोत कढीमध्ये टाकायला. पुढे काय टाकणार ते मी दाखवते. मी रोहिणी भोईर zanzanit recipe चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज आपण उपवासाची थाळी बनवतोय, महाशिवरात्रीनिमित्त उपवासाची थाळी बनवतोय. तर पहिले तर महाशिवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपण आता थाळी बनवतो तर आपण एक चमच तूप टाकलंय. आपण हे बघा जिरं टाकतोय, एक चमचा जिरं फोडणीत पण टाकतोय आणि आपण वाटणात पण टाकलंय. जिरं तडतडलं, मिरची, कढीपत्ता, हे बघा मिरची आणि कोथिंबीर, हे सगळं आपण फोडणीतच टाकलं. आपण हे वाटण केलेलं, थोडंसं खोबरं, जिरं, मिरची, कोथिंबीर याचं वाटण ते आळं थोडंसं. अशी रवी आहे माझ्याकडे, त्याच्याने आपण घुसळून घेते. घुसळवणी कसली पण कुठची पण असेल त्याच्याने तुम्ही घुसळून घेतलं ना, हे बघा दही घुसळून घेतलंय, हे बघा असं प्लेन होतं. मग टाक
आपण दही घुसळून घेतलंय आणि दही टाकायच्या अगोदर ना थोडं पाणी टाकूया आपण, नाहीतर दही आपण हे गरम ह्याच्यात टाकलं ना तर फाटेल. थोडंसं पाणी टाकूया. आता गॅस स्लो करूया थोडंसं.
त्याच्यात पाणी आहे,
आता हे फेसलेलं दही आहे ते टाकून घेऊया.
ते मिठाची
गॅस स्लो ठेवायचा आपण आता. आणि गॅस स्लो ठेवायचं, नाही तर दही फाटेल, मग बरोबर नाही दिसणार.
थोडंसं मीठ टाकलंय,
मीठ टाकून घेतलं आपण.
थोडीशी आपण साखर टाकतोय.
थोडी आंबट गोड व्हायसाठी आपण साखर मीठ टाकून घेतलं. इथे आपण शिंगाड्याचं पीठ घेतलंय 1 चमचा. पाण्यामध्ये आपण असं चांगलं फेसून घ्यायचं आणि टाकायचं याच्यामध्ये. आपण थोडंच टाकणार आहे यातलं. हे बघा,
आपण पीठ टाकतोय बघा.
आता बघा आपण जे पीठ लावलंय,
हे बघा, पाण्यात चाळवलं आपण,
ते टाकूया.
पेस्ट बनवलं.
आता बघा एक उकळी आली, आपण बंद करून घेऊया कढी. हे बघा उकळी आलेली आहे.
साबुदाण्याची खिचडी बनवतोय. हे बघा, आपण पाव चमचा जिरं घेतलंय.
आपण तेल टाकून घेतलंय 2 टेबलस्पून कढईमध्ये.
आपण मिरच्या टाकतोय. बघा, मिरच्या टाकल्या, 3 मिरच्या घेतलेल्या आपण. 2 डांगरे कढीपत्त्याचे घेतलेले. थोडी कोथिंबीर टाकतोय. हे बघा, आपण लिंबू घेतला, अर्धा लिंबू आहे, थोडा लिंबाचा रस टाकतो आपण. थोडं मीठ टाकतोय चवीनुसार.
साधारण 3 बटाटे होती छोटी.
आपण 3 बटाटे टाकले. आपण शेंगदाणा घेतलाय बघा, पाव वाटी, छोटी पाव वाटी शेंगदाणे भाजून घेतले तर कुटून घेतले का, बारीक कूट केले बघा.
शेंगदाण्याचा आपण कूट करून घेतलाय.
हे बघा, साबुदाणे आपण रात्रीच भिजायला टाकलेले.
साबुदाणा आपण 8 तासासाठी भिजवलाय बघा.
दूध बघा,
सेम जो साबुदाणा आपण भिजवला ना त्याच्यामधलाच आपण एक मोठी वाटी साबुदाणा ठेवलाय आपल्याला दुसरी रेसिपी बनवायची. आपली थाळी जी उपवासाची असते ती फास्ट व्हायसाठी लवकर झाली पाहिजे, त्यासाठी आपण असं काय काय जे असतात ते करायचे, ट्रिक्स असतात ते करायचे.
झाकण घेऊन
त्याच्यातलाच अर्धा किलो साबुदाणा भिजवलाय, त्यातलं 1 वाटी ठेवलाय, एक मोठी वाटी आपण ठेवून दिला. 5 मिनिटं आपण झाकण ठेवूया. 5 मिनिटं झाकून ठेवलेलं आपण. बघा कसं मस्त मोकळा मोकळा झालाय आपला साबुदाणा. झालेली आपली साबुदाण्याची खिचडी. आता आपण साबुदाण्याचा चिवडा बनवतोय. त्यासाठी आपण 1 टेबलस्पून तेलामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाणे, 2 टेबलस्पून सुकं खोबरं भाजून घेतलं, 2 टेबलस्पून मनुका, 2 टेबलस्पून काजूसुद्धा भाजले.
आता आपण हे तळलेले सर्व साहित्य वेगळं बाजूला करून घेतलं. त्याच भांड्यामध्ये 2 टेबलस्पून ऑइल घेऊन त्याच्यामध्ये नायलॉन साबुदाणा 1 वाटी तळून घेतला. साबुदाणा चांगला फुलल्यावर दुसऱ्या भांड्यामध्ये आपण तो काढून घ्यायचा आहे. आता सेम भांड्यामध्ये 1 टेबलस्पून घी घेऊन त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं की 2 मिरच्या बारीक चिरून तेलामध्ये टाकायच्या. आता फोडणीमध्ये कढीपत्त्याची 10-15 पानं टाकायची. आता तळलेले सर्व जिन्नस फोडणीमध्ये एकत्र टाकायचे. सर्व पदार्थ एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता गॅस बंद करून 1 टीस्पून मीठ आणि 1 टीस्पून साखर टाकायचे आणि सर्व पदार्थ चांगले मिक्स करून थंड होऊ द्यायचे. आपला चिवडा तयार आहे. आपली दुसरी रेसिपी वरीच्या तांदळाची खिचडी. तर आपण वरीचा तांदूळ घेतला 200 ग्रॅम. तर कुकरमध्येच आपण करणार आहे. तर भाजून घेऊया पहिले. तर हलकसं आपण भाजून घेऊया तांदूळ. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. भाजून झालेलं आहे, हलकासा कलर चेंज आहे, काढून घेऊया आपण. आपण इथे 2 टेबलस्पून तूप टाकलंय.
आपण थोडं जिरं घेतलं बघा, एक चमच छोटासा जिरं घेतलं.
आता जिरं तडतडल्यावर 4 मिरच्या बारीक चिरून घातल्या. 10-12 पानं कढीपत्त्याची घातली. आता आपण ना वरीचा तांदूळ टाकून घेऊया. आपण धुतलाय तांदूळ साफ. आता तांदूळ आपला वरीचा धुवून झालाय, परतून घेऊया तांदूळ. आता बघा याच्यात पाणी टाकून अर्धा ग्लास पाणी टाकलं आपण. 1 टीस्पून मीठ टाकलं. 1 ग्लास पाणी टाकून घेतलं आपण.
पाणी पाहिजे अजून.
आता आपण ना झाकण देऊन 5-10 मिनिटं ठेवूया स्लो गॅसवर. थोडंसं ढवळून घेतलं 5 मिनिटानंतर आणि थोडं बटाट टाकून घेऊया. एक छोटं बटाट आपण कापलंय, शिजलेलंच आहे बटाट. आता आपण चांगलं ढवळून घेतलंय, झाकण देऊया आणि अजून 5 मिनिटं शिजवूया. आता बघा 5 मिनिटं आपली झालेली आहेत आणि ना ही खिचडी पण छान बघा दाण्यानं.
बघा झालेलं आहे आपलं. आता बंद करून घेऊया आपण. बघा मोकळी सुटसुटीत अशी झाली खिचडी आपली. आता आपण आपली तिसरी रेसिपी करतोय बटाट्याची भाजी उपवासाची. तर थोडं तेल टाकलं आणि थोडंसं तूप टाकणार आपण.
पण पाव चमचा जिरं टाकतोय. आता आपण मिरची टाकतोय. छोटे छोटे मिरची कापले आपण, 2-3 मिरच्या कापल्या. कढीपत्ता टाकलाय, थोडी कोथिंबीर पण टाकली आपण. लिंबू टाकला तर चालतो, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे नाही लिंबू तर मी नाही टाकत.
तुम्हाला चालत असेल तर टाका कोथिंबीर किंवा लिंबू.
आपण थोडं मीठ टाकतोय.
आम्हाला चालतो म्हणून आम्ही टाकतो, तुम्हाला नसेल चालत तर नका टाकू. यातल्या ज्या पण वस्तू तुम्ही नसाल खात त्या नका टाकू. आता आपण वाफवलेला बटाटा आहे, किती घेतले?
मी 2-4 बटाटे, थोडी मीडियम मीडियम बटाटे,
4 बटाटे आहेत वाफवलेले, म्हणजे शिजलेलीच बटाटे आहेत, थोडी वाफ देऊया. आता बघा आपली भाजी झालेली आहे, आपण काढून घेऊया. खीर बनवणार आहे साबुदाण्याची. त्यासाठी ना इथे टोपामध्ये 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलं आपण. आपण साबुदाणा 1 वाटी घेतलाय. रात्री आपण भिजवलाय साबुदाणा 8 तासासाठी. साबुदाणा तुपात टाकून घेतला आपण.
पण 1 वाटी घेतला साबुदाणा.
दुधात आपण शिजवून घेणार आहे. आपण इथे 1 वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलाय. 2 वाटी दुधामध्ये आपण तो उकळवून घेणार आहे.
पण 3 चमचे साखर टाकले, अर्धा अर्धा टाकला म्हणून 4 वाटतात, पण 3 आहेत. आपण इलायची टाकतोय, जरा फोडून अशी फक्त टाकतोय.
इलायची पण टाकून घेतली आपण.
तुमच्याकडे काजू बदाम सगळं असेल ना तर टाका हा तुम्ही.
इथे आपण काजू घेतलाय, काजू पण टाकून घेऊया. आता बघा आपलं झालेलं आहे साबुदाणा, बघा ट्रान्सपरंट दिसायला लागलाय, बघा व्हाईट नाही दिसत आहे, म्हणजे आपली खीर झालेली आहे. जास्त वेळ नाही, 10 मिनिटं लागली आपल्याला आणि जाड पण झाले मस्तपैकी. तर आता आपण जे ताट आहे ते सर्व करूया.
गीता.
तर आपण इथे ताटामध्ये सर्वात पहिले साबुदाण्याची खीर ठेवली, साबुदाण्याचा चिवडा ठेवला, बटाट्याची भाजी ठेवली, साबुदाण्याची खिचडी ठेवली, वरीच्या तांदळाचा भात ठेवला, उपवासाची कढी ठेवली, साईडला एक केळं ठेवलं आपण आणि आता आपली थाळी झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी फ्रेंड्ससोबत शेअर करा. धन्यवाद.